नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचं आता शंका असतील की मला भेंडी लावायची तर वाण कुठलं निवडावं, हे सर्वप्रथम सगळ्या मनात शंका येतात. जसं की आपले तुकाराम महाराज म्हणून गेलेत, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमती. शुद्ध बीज जर असेल, शुद्ध बीजाची जर निवड केली तर तुमचं येणारं जे उत्पादन आहे ते शक्यतो चांगलंच निघणार आहे. या पद्धतीने त्यासाठी तुम्हाला शुद्ध बीज निवडणं गरजेचं असतं. शेतकऱ्यांना जर भेंडी लावायची असली तर सर्वप्रथम त्यांनी योग्य वाण कसं निवडावं, म्हणजे कसं काय काय त्याच्यात बघितलं पाहिजे, या पद्धतीने आज मी तुम्हाला थोडं त्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर मी सर्वप्रथम Vishal Jadhav आपलं ह्या प्लॉटवरती मी भेंडीच्या प्लॉटवरती स्वागत करत आहे. तर सर्वप्रथम भेंडीमध्ये काय काय बघितलं पाहिजे. आता आजचा सीझन तुम्हाला माहिती आहे, हिवाळी सीझन असतो. हिवाळ्यामध्ये भेंडीची वाढ कमी प्रमाणात होते. त्यासाठी तुम्ही पेऱ्यातलं अंतर कमी असणारी भेंडी आणि जास्त फुटवे असणारी भेंडी ही निवड करावी. कारण की जर हिवाळ्यात जर एक पाकिटाला जर शंभर सव्वाशे किलो माल जर निघाला तर तो उन्हाळ्यात वाढू पण शकतो माल. म्हणजे ह्या पद्धतीचा डिफरन्स असतो. हिवाळ्याचं वातावरणाचं पण हे असतं. त्यासाठी तुम्ही योग्य वाण निवड करताना फुट फुटवे बघून घ्यायचे भेंडीचे. एक चार ते पाच फुटवे असणारा वाण पाहिजे. त्यानंतर फ्रूट क्वालिटी पण चांगली पाहिजे, हिरवीगार फ्रूट क्वालिटी पाहिजे, वरपासून खालीपर्यंत वजनदार भेंडी पाहिजे. या पद्धतीने आज मी तुम्हाला हे शुभम हे वाण दाखवणार आहे. तर आपण दाळिंब या गावात आलेलो आहे, तालुका दौंड, जिल्हा पुणे. हे उरळी कांचनपासून जवळ गाव आहे. तर दाळिंब म्हणून गाव आहे. सतीश भाऊ मस्के हे ह्या प्लॉटचे मालक आहेत. आता ते मार्केटला गेलेले आहे, पण ह्या भागातील भांडगावातील काका दोरगे यांना मी इथं आणलेलं आहे प्लॉटवरती आपलं हे शुभम हे वाण बघण्यासाठी. काका नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव काका हरिदास दोरगे, राहणार राहणार बाणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
हम्म, गाव? काका किती वर्षापासून भेंडी लावतात तुम्ही?
माझं हे अठरावं वर्ष आहे.
अठरा वर्षे.
अठरावं.
अठरा वर्ष कंटिन्यू भेंडी असते तुमची काका?
हो हो.
वर्षातून किती प्लॉट असतात?
दोन तीन प्लॉट राहतात.
दोन तीन प्लॉट असतात. खूप दांडगा अनुभव आहे काकांना. म्हणजे असं समजा की तुम्ही जे डॉक्टर असतात तसे भेंडीचे डॉक्टर काका आहे आमचे. तर बऱ्यापैकी त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे, कारण की स्वतः शेती करतात, स्वतः तोडतात माल, स्वतः मार्केटला घेऊन जातात. अठरा वर्षाचा खूप दांडगा अनुभव आहे. वर्षातून दोन तीन प्लॉट त्यांचे हमखास असतात. काका हे शुभम वाण कसं वाटतं तुम्हाला? म्हणजे
शुभम भरपूर चांगले आहे.
चांगलं आहे. याच्यात काय काय वैशिष्ट्य वाटलं तुम्हाला सांगा बरं.
मला याला पहिल्यामध्ये फुटवा उत्पन्नाची जी संख्या असती कळ्यांची, त्याचं प्रमाण भरपूर वाटतंय.
हां
हाईट, जे रोगप्रतिकार क्षमता कमी वाटते, भरपूर नवीन वै वैशिष्ट्य ॲड केलेले आहे यामध्ये.
हम्म ॲड केलेले आहे.
हां, भरपूर आहेत.
फुटवे वगैरे फुटवे भरपूर आहे.
हां,
आणि हे पेऱ्यातले अंतर कसं आहे?
आहे, म्हणजे एवढं जास्त नाही दुसऱ्या व्हरायटींच्या,
दुसऱ्या वारातील जास्त असतं, हिला कमी आहे.
कमी आहे.
आणि फुटीचा माल पण सापडतो हिला काका.
हो हो हो, भरपूर.
आणि फ्रूट क्वालिटी
फ्रूट क्वालिटी पण चांगली आहे तिला, प्लस वजन पण आहे त्यामध्ये.
फ्रूट क्वालिटी पण चांगली आहे. वजन वजनदार भेंडी.
हां,
मग जे सगळं जे भेंडी करता वाना करता पाहिजे ते आपल्या वानामध्ये शुभम या वानामध्ये आहे.
ते आहे आहे मध्ये आहे.
तर साधारणतः पस्तीस गुंठ्याचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. आज रोजी सतीश भाऊ मस्के जे आहेत, हे प्लॉटचे जे शेतकरी आहेत, तर ते आज माल घेऊन गेलेले आहेत. तर त्यांनी चौदा तोडे केलेले आहेत. बघू शकता तुम्ही, चौदा तोडे. चौदा तोड्याला आज रोजी त्यांना दोनशे किलो माल सापडतोय. दोनशे किलो, अडीच किलोची लागवड आहे. सगळ्यांना माहितीच आहे थंडी आहे, थंडीमुळं सगळ्यात जास्त माज माल त्यांना सापडत आहे थंडीच्या हिशोबाने. तरी पण आपलं वाण त्याला चांगल्यापैकी हे करतंय आणि हळूहळू माल वाढतोय. आता फुटीचा माल सापडतोय हिला, त्यामुळे अजून माल एक साधारणतः किती किलोपर्यंत जाईल काका? समजा पूर्ण प्लॉट अजून एक पंधरा दिवसात अडीच किलो
बी किती आहे अंदाजे? अडीच किलो, तीनशे किलोपर्यंत जाऊ शकतो
तीनशे किलोपर्यंत जाऊ शकतो बघा थंडीमध्ये.
थंडीमध्ये.
आणि हाच जर प्लॉट जर उन्हाळी किंवा हिवाळी असला तर याच्यात पाऊस काळ
पाऊस काळ पाऊस काळाला कमी राहतो, पण उन्हाळीमध्ये उत्पन्न भरपूर मिळेल.
उन्हाळी भरपूर पाचशे किलोपर्यंत जाऊ शकतो तोड्याला पाचशे किलो, बरोबर आहे.
हा, पाचशे किलोच्या आसपास जाऊ शकतो. हा, तोड्याला पाचशे.
म्हणजे असं हे गणित असतं शेतकरी मित्रांनो. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल आता जे बघतायत?
नाही, भेंडी बुक खूप चांगली. मी पहिल्यांदा डेमो लावला होता याचा, त्यानंतर पण आवडली होती, मी लावलं.
बरं,
मी दोनशे सोळा बरोबर पण लावलं, तिला पण कमी पडत नाही आहे कुठं, नाही आहे कमी.
हां, तिला कमी नाही, हां, आणि हिला
म्हणजे दोनशे सोळालाच शुभम कमी नाही आहे कुठं, कुठंच नाही कमी नाही, बेस्ट आहे.
कमी नाही कुठंच कुठंच कमी नाही, म्हणजे बेस्ट आहे वाण.
हां, लावलं पाहिजे शंभर टक्के.
शेतकरी मित्रांनी लावलं पाहिजे. तुमचा मोबाईल नंबर सांगा एक.
नव्याण्णव एकवीस सदतीस अकरा बारा,
नव्याण्णव एकवीस सदोतीस अकरा बारा हा काकांचा मोबाईल नंबर आहे.
सदतीस अकरा बारा.
जे लोक इच्छुक असतील त्यांना फोन लावू शकता. माझा मोबाईल नंबर एक सांगतो तुम्हाला, नव्वद शहाण्णव सत्याहत्तर बावीस अठ्ठावन्न. तुम्ही मला पण संपर्क करू शकता. ज्या कोणाला शेतकऱ्यांना प्लॉट बघायचे असतील त्या शेतकऱ्यांना आम्ही प्लॉट दाखवू आणि त्यांचं समाधान करूया. आणि तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये हे वाण शुभम, हे वाण विस्का ॲग्रो कंपनीचं शुभम हे वाण तुम्ही लावा आणि भर भरघोस उत्पन्न घ्या. ही सर्व शेतकऱ्यांना नम्रतेची विनंती. Thank you.